श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज जयघोष करत आपण आज एक अत्यंत सूक्ष्म पण गूढ अशा विषयावर चिंतन करणार आहोत. सुख आणि दुःख माणसाच्या जीवनातील प्रत्येक क्षण या दोन्ही अनुभवांनी व्यापलेला आहे. पण श्री स्वामी समर्थ म्हणतात, सुख दुःख येणार देणार तू म्हणतात, कशाला घाबरतोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला जेव्हा दुःख वाटतं तेव्हा आपण विचार करतो की हे का घडलं, पण स्वामी शिकवतात की हे सर्व शैक्षणिक आहे. सुख आलं तर नम्रतेनं स्वीकारा आणि दुःख आलं तर श्रद्धेनं तोंड द्या, कारण ते दोन्ही परमेश्वराच्या इच्छेने घडतं. स्वामी समर्थ अनेक भक्तांना त्यांच्या दुःखातून बाहेर काढतात, पण त्याआधी ते विचारतात, श्रद्धा आहे का रे तुला माझ्यावर? दुःख आल्यावर अहंकार मोडायला शिकवतं. स्वामी म्हणतात, दुःख आलं की तू नाव घे, मी तुला सोडणार नाही. दुःखातून माणसं परिपक्व होते. स्वामी हेच आपल्याला शिकवतात, दुःख हे शिक्षा नाही तर एक साधन. जेव्हा आयुष्यात सर्व काही सुरळीत चाललंय तेव्हा आपण स्वामींना विसरतो, पण स्वामी म्हणतात, सुखात मला विसरू नकोस, कारण सुख हा सुद्धा माझा प्रसाद आहे. जसं आपण दुःखात देवाला हाक मारतो तसं सुखातही नम्रतेनं म्हणावं, स्वामी. स्वामी समर्थ हे केवळ चमत्कार चमत्काराचे योग नव्हते, ते आपल्याला अंतर्मनातील गुरु होते. त्यांची कृपा म्हणजे दुःखात मन शांत ठेवण्याची शक्ती, सुखात उत्तम न होण्याची समज. स्वामी म्हणतात, सगळं माझ्यावर सोड, चिंता करायचं काम तुझं नाही. स्वामी समर्थांच्या शिकवणीतून आपण हे शिकलो की सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी बदलणाऱ्या आहेत. दोघांमध्ये समोर जायचं एकच साधन आहे, स्वामींची भक्ती. ते खरे मार्गदर्शन आहे जे आपल्या भावनांनी संतुलित करतात. चला तर मग असा संकल्प करूया, सुख असो वा दुःख असो, प्रत्येक क्षणी आपण म्हणूया, श्री स्वामी समर्थ मी तुझा आहे, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक.